Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. जिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi News चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi News या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि Geo Marathi Ishwarpur, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर road, Vita.
Government HUID 916 हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. बलवडी खानापूर येथील मोठ्या घरफोडी प्रकरणी विटा पोलिसांनी जोरदार कामगिरी केली आहे. घरफोडीनंतर केवळ 9 तासात विटा पोलिसांनी सापळा लावून मोठी कारवाई केली आहे. या मोठ्या कारवाईत घरफोडी करणाऱ्या दोघांच्या विटा पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. या प्रकरणी खानापूर येथील दोघांना विटा पोलिसांनी अटक केली आहे. बलवडी खानापूर येथील शांताबाई दिनकर जाधव वय 50 वर्षे यांचे काल रविवारी दुपारी घर फोडून तब्बल 9 लाख रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याप्रकरणी विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी विटा पोलिसांच्या पथकाने ताबडतोब कारवाई करत शहाजी नंदकुमार मंडले वय 31 वर्षे, राहणार अग्रणीमळा खानापूर आणि नितीन मल्हारी ठोंबरे वय 30 वर्षे, राहणार चोपडेवाडी खानापूर यांना अटक केली आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की बलवडी खानापूर येथील शांताबाई दिनकर जाधव यांच्या घरातून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी चोरल्याच्या प्रकारानंतर पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी खानापूर पोलीस दूरक्षेत्राकडील पथकास तपासाच्या सूचना दिल्या. यावेळी पोलीस कर्मचारी अण्णासो भोसले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर घरफोडीमधील चोरीला गेलेला मुद्देमाल विक्री करण्यासाठी दोन इसम भिवघाट येथील मुलानी नाश्ता सेंटरजवळ थांबलेले आहेत.
यावेळी पोलिसांच्या पथकाने सदर ठिकाणी छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले. यावेळी त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ सोने व चांदीचे दागिने आणि रोख रक्कम मिळून आली. तसेच अधिकची चौकशी केली असता त्यांनी दागिने बलवडी खानापूर येथील घरातून चोरी केल्याची कबुली दिली. त्यानुसार पोलिसांनी या मोठ्या कारवाईत घरफोडी करणाऱ्या दोघांच्या मुसक्या आवळल्या असून शहाजी नंदकुमार मंडले वय 31 वर्षे, राहणार अग्रणीमळा खानापूर आणि नितीन मल्हारी ठोंबरे वय 30 वर्षे, राहणार चोपडेवाडी खानापूर यांना अटक केली आहे.
विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये खानापूर दूरक्षेत्राअंतर्गत बलवडी खानापूर या गावी घरफोडीचा गुन्हा घडलेला होता. त्या गुन्ह्यामध्ये शांताबाई दिनकर जाधव या 50 वर्षाच्या महिला तक्रारदार आहे. त्यांनी त्यांच्या घरातील दरवाजाचं कडीकोयंडा काढून आत प्रवेश करून 800 ग्रॅम सोन्याचे दागिने, 900 ग्रॅम चांदीचे दागिने, 1,30,000 रुपये रोख रक्कम चोरीला गेल्याबाबत विटा पोलीस ठाण्याला तक्रार दिली होती. त्या अनुषंगानं गुन्हा रजिस्टर क्रमांक 445/25, कलम 305 अ, 331(3) प्रमाणे विटा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करताना सदरचा गुन्हा हा 9 तासाच्या आत उघडकीस आणलेला आहे. त्यामध्ये खानापूर आउटपोस्टचे पोलीस हवालदार अण्णासो भोसले यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाल्याने आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेऊन अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून सदर गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेला 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि सदरचा गुन्ह्याचा तपास चालू आहे. जय हिंद.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.